शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. झेडांजन, तालुका शिरपूर येथील रहिवासी देविदास उर्फ देवा गुलाब बहिरम, वयवर्ष अंदाजे 30, याचा त्याच गावातील मित्रानं भांडणाच्या वादातून डोक्यात दगड घालून खून केल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी आरोपी विकास विजय महाले याला पोलिसांनी अटक केली आहे. वादाचं पर्यावसन हाणामारीत झाले. यात विकास महाले यानं रागाच्या भरात देवा बहिरमच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी केलाय. या वादाचं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. सदर घटना दिनांक 7 जुलै रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली. स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार मृत देवा बहिरम व आरोपी विकास महाले हे दोघंही जवळचे मित्र असून घटना घडण्याच्या दिवशी महाले यानं रागाच्या भरात देवा बहिरमच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी केले. जखमी अवस्थेत देवा बहिरम याला तातडीनं धुळे येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा रात्री मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. आरोपी विकास महाले याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा अधिक तपास शिरपूर तालुका पोलीस करत आहेत.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.